नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, खूप दिवसांपासून विद्यार्थी म्हणतो की सर आरोग्य पदभरतीबाबत काही अपडेट प्रोव्हाइड करा, सर आरोग्य विभाग निकालाबाबत काही अपडेट आहे का, सर आरोग्य विभागाचा निकाल कधी लागणार आहे, आरोग्य विभाग पदभरतीबाबत काही हालचाली सुरू आहेत का? तर विद्यार्थी मित्रांनो, त्याविषयी तुम्हाला मी महत्त्वाचे अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. फक्त व्हिडिओला तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. तुम्ही व्हिडिओवरती नवीन असल्यास सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईल फ्रीमध्ये मिळणार आहे. आणखी एक विद्यार्थी मित्रांनो सूचना आहे की विद्यार्थी मित्रांनो, माझी या ठिकाणी तब्येत थोडी या ठिकाणी बिघडलेली आहे, त्यामुळे मित्रांनो जर तुम्हाला आवाज या ठिकाणी थोडा व्यवस्थित येत नसेल तर तुम्ही या ठिकाणी समजू शकता आणि तुम्ही या ठिकाणी समजून घ्यायचं आहे, कारण विद्यार्थी मित्रांनो तब्येत खराब असल्या कारणास्तव तुम्हाला अशा प्रकारे ठिकाणी आवाज येत असेल. ठीक आहे, आता बघा विद्यार्थी मित्रांनो, अपडेट अशी आहे, तुम्ही जर बघितलं तर मित्रांनो एक ईमेल मोहीम किंवा तुम्ही त्यांना ठिकाणी मित्रांनो ट्विटर मोहीम किंवा त्यांना ठिकाणी मित्रांनो तुम्ही निवेदन मोहीमसुद्धा म्हणू शकता. आता विद्यार्थी मित्रांनो काय, तर प्रत्येक विद्यार्थी काय करतोय की विद्यार्थी मित्रांनो जे काही मंत्री आहेत, आता बघा कोण, तर प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत, माननीय मंत्री सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण महाराष्ट्र राज्याचे मंत्री आहेत. त्यांना मित्रांनो सर्व जे विद्यार्थी ते काय करताय, ईमेल करताय, त्यांना या ठिकाणी मेसेज करताय, प्लसमध्ये निवेदनसुद्धा ठिकाणी पाठवत आहे. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, हे या ठिकाणी मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही निवेदन किंवा मेसेज म्हणू शकता. प्रति बघा कोणाला आहे, प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत, माननीय मंत्री सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण महाराष्ट्र शासन. ठीक आहे, बघा यामध्ये काय विनंती केली आहे, विद्यार्थी म्हणतात की आपणास विनंती करण्यात येते की या अगोदरसुद्धा आरोग्य विभाग पदभरती घेऊन रद्द करण्यात आली. आता बघा मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल 2019 साली गटका गड्डाची या ठिकाणी पदभरती झाली होती. कोणाच्या काळामध्ये, डॉक्टर तुम्ही जर बघितलं तर राजेश टोपे यांच्या काळामध्ये मित्रांनो ही पदभरती झाली होती. त्यामध्ये मित्रांनो घोटाळा झाला समोर आला होता किंवा पेपरफुटीचं प्रकरण समोर आलं होतं, म्हणून मित्रांनो ती पदभरतीची परीक्षा ठिकाणी रद्द करण्यात आली होती आणि नवीन परीक्षा घेतली जाईल असं सांगितलेलं होतं. ती परीक्षा मित्रांनो आता फायनल आता होत आहे, तुम्ही बघितली असेल. ठीक आहे, आता बघा आपणास विनंती करण्यात येते की या अगोदरसुद्धा आरोग्य विभाग पदभरती घेऊन रद्द करण्यात आली, त्यामुळे विद्यार्थ्यांना 2 वर्षे विना नोकरीने राहून नाहक त्रास सहन करावा लागला. पुढील महिन्यात मित्रांनो आचारसंहिता लागण्याची शक्यता लक्षात घ्या. जवळजवळ मित्रांनो 2 वर्षे विद्यार्थ्यांना ठिकाणी नोकरी मिळाली नव्हती, कारण पदभरती झाली नव्हती, म्हणून विद्यार्थ्यांना ठिकाणी नाहक त्रास सहन करावा लागला होता अशी मागणी केली आहे. पुढे बघा काय सांगितलं की पुढील महिना मित्रांनो कोणता, फेब्रुवारी आणि त्यानंतर मित्रांनो मार्च आहे. आता मित्रांनो ह्या 2 महिन्यामध्ये आचारसंहिता लागणार आहे, निवडणुका ठिकाणी सुरू होणार आहे, आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे आणि ही बाब मित्रांनो गांभीर्याने घेऊन विद्यार्थ्यांचा भविष्याचा या ठिकाणी विचार करण्यात यावा आणि लवकरात लवकर आरोग्य विभाग भरती गटक व गड्ड यांचे निकाल लावण्यात यावे ही नम्र विनंती केली आहे. आपलाच विद्यार्थी म्हणजेच मित्रांनो काय, तर प्रत्येक विद्यार्थी अशा प्रकारे की मित्रांनो ईमेल करत आहे, प्लसमध्ये मित्रांनो अशा प्रकारे की मेसेज करतायत, प्लसमध्ये मित्रांनो ट्विटवर त्या ठिकाणी अशा प्रकारे ट्विट केले जात आहे. आता यावरून तुमच्या लक्षामध्ये आलं असेल की मागणी काय करण्यात आली, तर मागणी एकच आहे मित्रांनो की विद्यार्थ्यांना 2 वर्ष ठिकाणी वाट बघावी लागली त्या वर्षी. आता हे मित्रांनो जर आचारसंहिता लागल्या, निवडणुका लागल्या तर तुमचा ठिकाणी निकाल जाहीर होणार नाही, मग पुन्हा एकदा विद्यार्थ्यांना 1 वर्ष 2 वर्ष अशीच वाट बघावी लागणार आणि पुन्हा एकदा ही पदभरती रद्द होते की नाही, रद्द होऊन जाईल असेही विद्यार्थ्यांना या ठिकाणी मित्रांनो धोका वाटत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची एकच मागणी आहे की तात्काळ हा निकाल जाहीर करा. कारण मित्रांनो, जे काही मंत्री महोदय आहेत त्यांनी काय सांगितलं होतं की आम्ही निकाल या ठिकाणी 15 दिवसामध्ये जाहीर करू, 30 दिवसामध्ये जाहीर करू, पण विद्यार्थ्यांनो दिवस त्या ठिकाणी संपले पण निकाल जाहीर झाला नाही. आता एकच मागणी विद्यार्थ्यांची आहे की तात्काळ लवकरात लवकर गट क व गट डचा निकाल लावण्यात यावा, ही नम्र विनंती केलेली आहे. आता विद्यार्थ्यांनो, हा जो काही निकाल आहे हा निकाल लावण्यासाठी विद्यार्थी अशा प्रकारे ईमेल करताय, ट्विट करताय, जेणेकरून जे काही मित्रांनो मंत्री महोदय आहेत, जसे की मित्रांनो तानाजीराव सावंत हे मंत्री आहेत, त्यांना मित्रांनो कळायला पाहिजे. त्यांना ठिकाणी सर्व विद्यार्थी मोहीम या ठिकाणी राबवतात, जसे की कॉलही करताय, भरपूर विद्यार्थी मेसेज करताय, भरपूर विद्यार्थी ईमेल करताय आणि सांगताय की लवकरात लवकर निकाल जाहीर करा, जेणेकरून विद्यार्थ्यांना जी पुढील प्रक्रिया आहे त्याला या ठिकाणी सामोरं जाता येईल आणि विद्यार्थी लवकरात लवकर त्या प्रक्रियेमध्ये सहभागी होता येईल आणि लवकरात लवकर विद्यार्थ्यांना नोकरी कशी मिळेल ही विद्यार्थ्यांची अपेक्षा आहे. म्हणून लवकरात लवकर निकाल जाहीर करा हीच अपेक्षा विद्यार्थ्यांची आहे. आता विद्यार्थ्यांनो, आचारसंहिता जर लागल्या तर तुमचा जो काही निकाल आहे तो निकाल या ठिकाणी रखडून जाईल आणि विद्यार्थ्यांनो जर निकाल जाहीर झाला नाही तर पुन्हा एकदा मित्रांनो ह्या भरतीवर काही प्रश्नचिन्ह निर्माण झाले, जसे की मित्रांनो पेपर पुढे जे वाद काही बातम्या ठिकाणी समोर आल्या किंवा विद्यार्थ्यांनो काही घोळ झाल्या समोर आलं तर पुन्हा एकदा ही पदभरती रखडली जाईल, त्यावर ठिकाणी पुन्हा एकदा आक्षेप येतील आणि पुन्हा एकदा मित्रांनो ही पदभरती कॅन्सलसुद्धा केली जाऊ शकते. अशा ठिकाणी विद्यार्थ्यांना धोका वाटत आहे. म्हणून सरकारने लवकरात लवकर जास्त वेळ वाया न घालवता लवकरात लवकर गट क व गटाचा रिझल्ट जाहीर करावा आणि पुढील जी प्रक्रिया ती तात्काळ करण्यात यावी आणि जे काही प्रामाणिक विद्यार्थी असेल त्यांना लवकरात लवकर नोकरी द्यावी हीच अपेक्षा विद्यार्थ्यांची आहे. तर सरकारने प्लसमध्ये मित्रांनो जे काही आरोग्यमंत्री आहेत तानाजीराव सावंत यांनी मित्रांनो याची दखल घेतली पाहिजे आणि तात्काळ निकाल जाहीर केला पाहिजे आणि विद्यार्थ्यांना दिलासा दिला पाहिजे, हीच अपेक्षा ह्या व्हिडिओच्या मार्फत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट आहे की विद्यार्थी आता प्रत्येक विद्यार्थी अशा प्रकारे की जे काही मित्रांनो मंत्री महोदय आहेत त्यांना या ठिकाणी ईमेल करताय, त्यांना ट्विट करताय. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्यांना विचारा, त्यांना कॉल करा किंवा मित्रांनो आरोग्य विभागाचे जे काही मित्रांनो हेल्पलाईन नंबर आहे त्यांच्यावर विचारणा करा की निकाल कधी जाहीर होईल, निकाल कधीपर्यंत लागेल, जेणेकरून तुम्हाला मित्रांनो त्यांच्याकडून काही ना काही प्रतिसाद मिळेल आणि चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स मिळाला तर तेही सांगतील की निकाल तुमचा कधी लागेल. ठीक आहे, तर सर्व अपडेट तुम्हाला प्रोव्हाइड केलेली अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन तोपर्यंत धन्यवाद.